नमस्कार, कसे आहात सगळे? मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजचा व्हिडिओ जरा वेगळा आहे, कारण बरच बरेचसे व्हिडिओ आता आध्यात्मिकवर झाले, तर मी म्हटलं एक थोडासा छोटासा व्हिडिओ मी माझा स्वतःवर म्हणजे माझ्या स्वतःच्या एक गोष्टीवर शेअर करावं. कारण आता मागच्याच मला वाटतं मागच्या आठवड्यात किंवा दोन चार दिवसापूर्वी मी माझ्या देवघरातल्या साहित्यांना मी कसं म्हणजे अरेंज केलं आहे किंवा त्याला कसं ठेवलं आहे ह्याबद्दलचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यामध्ये मी तुम्हाला काही बॉक्स दाखवले होते ज्यामध्ये मी कापसाचे कापसाचे जे वस्तू आहेत किंवा सुपारी, विडा हे अशा गोष्टी ज्या असतात त्या तिथे त्यात ठेवल्या होत्या. तर मी विचार केला की मी त्यावेळेस म्हणाले होते की मी हे जे डबे आहेत हे मी शक्यतो भाज्या फ्रेश कशा ठेवाव्या ह्यासाठी घेतले होते. तर मी विचार केला की मी सेम त्याच गोष्टी म्हणजे मी त्यासाठी घेतले आणि त्या व्हिडिओमध्ये वेगळं काही दाखवलं, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खरंच माझ्या भाज्या मी फ्रेश राहाव्या आणि त्या कशा मी स्टोअर करते हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मी इथं माझ्या फ्रीजच्या शेजारी बसलेली आहे आणि कशा पद्धतीने मी माझ्या ज्या भाज्या आहेत त्या स्टोअर करते ते मी तुम्हाला आता दाखवते. अगदी छोटासा व्हिडिओ बनवणार आहे, अगदी जास्तीत जास्त मोठा एक्सप्लेनेशन नाही करणार आहे, जस्ट छोटीशी माहिती आहे. मला असं वाटलं की मी माझ्या मैत्रिणींबरोबर ती शेअर करावी म्हणून मी फक्त हा व्हिडिओ बनवतीये. तर बघा, माझ्या फ्रीजमध्ये तीन कंपार्टमेंट्स आहेत. हे मधलं पार्ट आहे, यामध्ये वरती फ्रीझरचा पार्ट आहे आणि इथे खाली भाज्यांचा पार्ट आहे. तर ह्यामध्ये मी ज्या आहेत भाज्या त्या पूर्ण व्यवस्थितपणे ठेवते. तर ह्या प्रकारचे जे डबे आहेत ते तुम्हाला मी दाखवले होते बघा त्या व्हिडिओमध्ये, ज्यात मी कापसाचे वस्त्र वगैरे ठेवले. आता तुम्ही याच्यात बघू शकता की असा गारपणा म्हणजे आता बघू शकता इथे बघा असं जे धुकं टाईप किंवा असं वॉटरी टाईप असं असतं ते जमा झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या भाज्या स्टोअर केल्यानं म्हणजे मी म्हणेल महिनाभर ह्याच्या आत ज्या मिरच्या होत्या, तर तुम्ही बघू शकता ह्यात मिरच्या आहेत, याच्या आत ज्या मिरच्या होत्या त्या मी जेव्हा ह्याच्यात टाकल्या होत्या ते महिनाभर माझ्या टिकल्या. आणि त्यानंतर आत्ता आम्ही आता लेटेस्ट भाजी सगळी भरली म्हणून म्हणलं की तुम्हाला फ्रेश भाज्या दाखव दाखवाव्या, म्हणजे तरी दोन दिवस झालेत, त्यामुळे मी तुम्हाला दाखवू असं माझी इच्छा होती. तर बघा हा एक डब्बा आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्याकडे टोटल किती चार डबे, म्हणजे मी ॲमेझॉनवरनं चारचा सेट मागवला होता फोर हंड्रेड अँड नाईन्टी नाईनचा आणि मीशोवरनं मागवला होता टू हंड्रेड म्हणजे टू हंड्रेड फिफ्टीन का समथिंग अडीचशेच्या आत. तर मला मीशोवर स्वस्त पडले हे चार डब्यांचा सेट मला मीशोवर अडीचशेचा मिळाला, आत्ता काहीतरी तीनशेच्या आत आहे. आणि ॲमेझॉनवर पाचशे रुपये म्हणजे फोर हंड्रेड अँड नाईन्टी नाईनला मिळाला, म्हणजे थोडंसं महाग पडलं. तर मी ॲमेझॉनचा रिटर्न करणार होते, पण त्यामध्ये काय झालं ना, भाज्या आपल्या बघा मिरची, आलं, त्याबरोबर लिंबू, कढीपत्ता, कोथिंबीर ह्या गोष्टी ज्या असतात ना ह्या आपण पिशवीमध्ये पण ठेवू शकतो, पण ह्या ज्या अशा हार्ड गोष्टी आहेत, सॉलिड गोष्टी आहेत, मी विचार केला की ह्यामध्येच ठेवून त्याचबरोबर अजूनही माझं ऑर्गनायझेशन ऑर्गनायझेशन होईल.
तर मी दाखवते तुम्हाला मी कसं कसं ठेवलंय. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला म्हटले होते की पिशव्या पण मी मागवल्या आहेत. तर ह्या त्या पिशव्या आहेत, झिपलॉकच्या पिशव्या आहेत. तर यामध्ये भाज्या ठेवलेल्या आहेत. तर चला मी एक एक करून तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीने ठेवलंय. तर आता ह्या ज्या झिपलॉकच्या पिशव्या आहेत या सुद्धा मी ह्या मी ॲमेझॉनवरूनच मागवल्या होत्या आणि मीशोवर सुद्धा ह्या अवेलेबल आहेत. तर ह्या काहीतरी झिपलॉक व्हेजिटेबल बॅग्स म्हणून असं लिहिलेलं आहे, तर ते मी तुम्हाला लिंक देऊन देईल. तर आता बघा, आज मी सांबार केलं होतं त्यामुळे मी अर्धा भोपळा वापरला आणि अर्धा याच्यातच ठेवला आणि तो काय होतो, काळा पडतो बघा, त्यामुळे तो काळा पडू नये आणि त्याचबरोबर फ्रेश राहावा म्हणून मी ह्यामध्ये ठेवला. तर ह्याला कसं आहे, आता जागा छोटी आहे म्हणल्यावर मी ह्याला थोडासा फोल्ड जरी करून ठेवले तर माझ्या बाकीच्या ज्या बाकीचं जे मटेरियल आहे ते माझं ब बसू शकतं. म्हणजे कसं आहे, मला वाटेल तेव्हा मी झिप उघडायची, वस्तू काढायची आणि त्याच्यानंतर तुम्ही परत तुमचे हे झिप लावून ठेवून देऊ शकतात. आणि ह्यामध्ये बघा हवा पण तुम्ही काढून घेतली आणि त्यानंतर ठेवलं तर पूर्ण पॅक होत नाही, प्रॉपरली फ्रेश राहतं. तुम्ही ह्याच्यामध्ये ड्रॉपलेट्स बघू शकता. हे बघा, हे झालं. तर ह्याबरोबरच मी बघा ह्याच्यामध्ये कोबी ठेवलेला आहे, एक चिरलेला आहे आणि एक नाही चिरलेला, तो हा अर्धा वापरला आहे. आणि ह्या कोबीची भाजी मी अनघा लक्ष्मीचं व्रत केलं होतं बघा, त्याचा व्हिडिओ बनवला होता, त्या दिवशी ह्या अर्धा कोबीची भाजी केली होती आणि अजूनही तो अर्धा, म्हणजे आज एकादशी आहे, अष्टमी, नवमी, दशमी आणि त्यानंतर एकादशी, तर चार दिवस झाले तरी हा बघा फ्रेश आहे हा कोबी. आणि त्याचनंतर मला टोमॅटो भरपूर लागतात, सारख्या कुठल्या ना कुठल्या डिशसाठी टोमॅटो खूप लागतात, त्यामुळे आता लेटेस्ट मी अर्धे होते ते खाली आणि थोडे आता परत ॲड करून ठेवले आणि अजून आणून ठेवेल. जास्ती पण आणले की खराब होतात, खूप एकावर एक वजन राहतं. आणि ह्यावर बघू शकता तुम्हाला ड्रॉपलेट्स दिसतील, तर हे सुद्धा फ्रेश राहतात. अशा पद्धतीने मी हे ज्या भाज्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत. तर आत्ता सध्या पिशव्या ह्याच आहेत. टोटल दहाचं पॅक होतं जे मी भाज्यांचं घेतलं होतं आणि हे जे आहे टोटल माझ्याकडे आठ डबे आहेत, चार आणि चार आठ. तर ह्यामध्ये आता तुम्हाला मी उघडून दाखवते. यामध्ये मी मिरच्या ज्या आहेत काल परवा ठेवल्या होत्या बघा, आणि अजूनही टोटली फ्रेश आहे, तुम्हाला दिसू शकता पूर्णपणे फ्रेश आहे. ह्या ज्या ह्या म्हणजे लवंगी मिरच्या आहेत, त्यामुळे ह्यांचा कलर असा आहे. त्या बघा मी तुम्हाला दाखवल्या होत्या की सांगितलं होतं की माझ्याकडे आधीच्या ज्या मिरच्या आहेत त्या महिना झाला माझ्याकडे आहे. हे बघा, ह्या अशा थोड्या वाळून गेल्यासारख्या आहेत, पण अजूनही ह्यामध्ये तो तिखटपणा तुम्हाला मिळेल. तर हे झालं मिरच्या, मी ह्याच्यामध्ये मिरच्या ठेवलेल्या आहेत. आल्यासाठी आलं घरात खूप लागतं, कारण आल्याचा चहा हा आमच्याकडे लागतो, तर मी पावशर एक पेक्षा जास्ती थोडासा आणून ठेवते. तर हे आलं पण ह्यामध्ये प्रॉपर फ्रेश राहतं. तुम्हाला दाखवेल बघा, खाली एक आल्याचा तुकडा आहे जो मी जसं मी सांगते की एक चार एक आठवडे झाले तेव्हापासून टाकते, तर बघा हे आलं अजूनही फ्रेश आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुमच्या भाज्या ह्या टोटली फ्रेश राहतात. तर खूप मस्त प्रोडक्ट आहे, मला खरंच खूप आवडलं. थोडंसं स्पेशियस म्हणजे जागा असेल तरच तुम्ही वापरू शकता. जरी कसं असतं फ्रीजमध्ये आपण एवढ्या गोष्टी साठवून ॲक्च्युली ठेवू नये, त्यामुळे ह्या अशा गोष्टी ठेवल्या तर कधीही चांगल्या. त्यानंतर लिंबू बघा, लिंबूला तर श- खरंच महिना झालाय, महिन्याच्या वर झालाय आणि अजूनही तुम्ही लिंबूची जी कॅटेगरी आहे म्हणजे लिंबूचा जो फ्रेशनेस आहे तो अजूनही तसाच आहे. मी महिना झालाय लिंबू नाही आणलेत, माझे तेच लिंबू आहेत. म्हणजे तुम्हाला सांगते हे एवढं पूर्ण भरलेलं होतं, तर हे संपत संपत म्हणलं हे संपू द्यावे आणि मग फ्रेश आणावे. तर हे बघा अजूनही फ्रेश आहेत. तर अशा पद्धतीने मी स्टोअर करते माझ्या भाज्या. काकडी ह्याच्यात ठेवली आहे कारण डबा एक रिकामा होता म्हणून चारच काकडी होत्या म्हणून ह्याच्यात ठेवल्या. तर ह्या सुद्धा फ्रेश आहेत एकदम. तर हे म्हणजे कसं रिकामं होतं म्हणून मी ह्याच्यात ठेवलं. आता कढीपत्ता आणि कोथिंबीर ह्यामध्ये नाहीये, तर एक चूक जी झाली आपल्याकडनं जी चूक होते ना ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि शेवटच्या डब्यात बघा, आता हा डबा रिकामा आहे म्हणून तो पण तुम्हाला दाखवते. तर ह्यामध्ये मी कढीपत्ता स्टोअर केला होता. ह्याच्या खाली ना ह्या अशा प्रकारच्या जाळ्या येतात. या जाळ्यांमुळे काय होतं ना, त्या जाळ्यांमुळे ते एक स्पेस राहते, म्हणजे खाली चिकटत नाही आणि त्यामुळे दबत नाही तुमच्या गोष्टी आणि त्या खराब होत नाही, त्यामुळे ही जाळी असते. तर ह्यामध्ये बघा कढीपत्ता आत्ता वाळून गेलाय कारण ह्याला ऑलमोस्ट दहा ते पंधरा दिवस झालेले आहेत, पण तरीसुद्धा त्या कढीपत्त्याला वास अजून आहे. आणि मी वाळलेला जरी कढीपत्ता असेल ना तर तो ठेवते, कारण त्याचा सुद्धा वास येतो. म्हणजे आपण कसुरी मेथी कशी वापरतो त्याच पद्धतीने आपण कढीपत्ता सुद्धा वरतून असा चुरून टाकला ना की त्याचा जो फ्लेवर येतो तो छान येतो. तर अशा पद्धतीने मी ह्या सगळ्या गोष्टी स्टोअर करते. आता तुम्हाला मी अजून एक गोष्ट दाखवते की जी मी अशाच, आता हे चार डबे झाले, पाच, अजून एक डब्बा म्हणजे सहा आणि दोन डब्बे तर मंदिरात आहे. तर तसे टोटली सहाव्या डब्यातला मी कसं स्टोअर केलंय हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे तो सहावा डब्बा, ह्याचं झाकण आत आहे. मी काय केलं, झाकण खाली ठेवलं आणि डब्बा असाच ठेवला. तर ह्यामध्ये मी सगळे मसाले, तर ह्यामध्ये जो जिरा मसाला आहे, छोले मसाला आहे, सगळे जे मसाले आणि हे सॅशे जे काय असतात हे सॅशे मी ह्यामध्ये ठेवले आणि हे असे फ्रीजमध्ये ठेवून दिले. म्हणजे काय होतं, तुमचे मसाले सुद्धा खराब होत नाही आणि त्याचबरोबर ह्या पेस्टला कसे माझ्या दारात खूप कमी जागा आहे त्यामुळे तिथे ते बसत नाही, त्यामुळे मी ते एका डब्यात असं सगळं पॅक करून ठेवलं. एक डब्बा आता कमी, त्यामुळे मी असं हे झुका झोका घेते कारण सकाळी मी सांबार केलेलं, त्यामुळे सांबार मसाल्याचा जो आहे तो पॅकेट गेला आहे, त्यामुळे मी जरा लूज पडलंय. तर अशा पद्धतीने मी अजून एक ह्याचं ऑर्गनायझेशन केलंय. तर ह्या पद्धतीने तुम्ही तुमच्या ज्या भाज्या आहेत त्या फ्रेश ठेवू शकता आणि त्या भरपूर दिवस चांगल्या राहतील. आणि ऑर्गनायझेशनसाठी अशा गोष्टी वापरल्या की आपला रोजची जी वेळ असते, म्हणजे जी गडबडीची वेळ असते ती पटकिनी सोपी होऊन जाते, शोधायला लागत नाही जास्ती आपल्याला, भानगडीत पडावं लागत नाही. आता मी तुम्हाला सांगते की आपण चूक काय करतो. आता बघा, आपण जेव्हा अशाच भाज्या ठेवून देतो किंवा शक्यतो कधी कधी काय होतं, आपण निवडून भाज्या किंवा अशाच ठेवून देतो, उघड्या ठेवून देतो किंवा कधी कधी आपल्याला वेळ भेटत नाही, त्यामुळे भाज्या तशाच राहून जातात. आणि मी काय करते, मेथी पालक जे काही असेल ना, जरी निवडलेलं नसेल तरी तो अशा पिशवीत ठेवून देते, म्हणजे दुसऱ्या दिवशी तो निवडून घेता येतो आणि खराब नाही होत. पण आता चूक माझी काय झाली ते पण तुम्हाला मी दाखवते. तर बघा, मी काय केलं, भाजी आणली, त्यामध्ये जो हा पुदिना आणला होता तो फ्रेश राहिला नाहीये, तो काय झालाय बघा, ह्या बाजूने वाळून गेलाय आणि जी खालची बाजू होती ती फ्रेश राहिली आहे, कारण मी ह्या पद्धतीत ते परातीत ठेवून दिलं. त्याचबरोबर माझ्या मेथीबरोबर पण तसंच झालं, सगळी माझी मेथी वाळून गेली आणि कोथिंबीर सुद्धा पूर्णपणे पिवळी झाली. तर कसं होतं ना, आपण त्या वस्तू अशा बाहेर आणि नुसत्याच अशा ठेवून दिल्या ना की त्या खराब होतात, वस्तू वाया जाते, पैसे वाया जातो जातात आणि वेळही वाया जातो. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही त्या पिशव्यांमध्ये किंवा तुमच्याकडे ह्या पिशव्या जरी नसल्या तरी साध्या कॅरी बॅग ज्यांच्यामध्ये भाज्या येतात पण त्या भाज्यांसाठी वापरू नये असं म्हणतात, ह्या ज्या बॅग्स असतात ह्या ज्या बॅग्स असतात ह्या प्रोसेस केलेल्या असतात, त्यामुळे ह्या प्लास्टिक बॅग्स चालतात. ज्या दुसऱ्या भाजीपाल्याबरोबर बॅग्स येतात त्या चालत नाही, कारण त्या बायोडिग्रेडेबल नसतात, म्हणजे त्या यूज करू शकत नाही आपण. म्हणून तुम्हाला तुमच्या भाज्यांना चांगलं ठेवायचं असेल, चांगलं खायचं असेल तर अशा पद्धतीने नासडी न होता त्याला फ्रेश ठेवण्यासाठी नक्कीच वापरा. म्हणजे मग तुमच्या खाण्यामध्ये पण तुम्ही चांगलं चांगलं खाल आणि पैसे पण वाया जाणार नाही आणि तुमची वेळ पण वाया जाणार नाही. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला नक्कीच कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि अशीच व्हिडिओ माझे तुम्हाला बघायला आवडत असतील तर खाली कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता की तुम्हाला अजून काय बघायला आवडेल. भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, माझे व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.